मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, लोकशाहीनं आणि भारतीय संविधानानं आपल्याला सप्त स्वातंत्र्य दिलेले आहे. त्यामध्ये एक स्वातंत्र्य अभिव्यक्ती स्वातंत्र्य, म्हणजे तुम्हाला व्यक्त होण्याचा अधिकार आहे. फक्त ते व्यक्त होताना कुणाची अकारण बदनामी करणं, देशात राहून देशाच्या विरोधात बोलणं, वातावरण चिघळवणं अशा प्रकारची जर वक्तव्य सोडली, कारण ही गोष्ट आत्ता सांगणं महत्त्वाचं आहे, कारण ह्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्यामध्ये एवढी गोष्ट काय डिटेलमध्ये सांगितलेली नाहीत, पण हे आपलं तारतम्य असलं पाहिजे की आपण जे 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 देशात राहतो त्या देशातली एकता, अखंडता, बंधुता ही धोक्यात येणार नाही याची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे अकारण दुसऱ्याची बदनामी होणार नाही असं वक्तव्य टाळलं पाहिजे. हे सोडून बाकी अभिव्यक्ती स्वातंत्र्य तुम्हाला आहे. आता या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर येण्याचा मुद्दा म्हणजे राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे खासदार आणि अभिनेते अमोल कोल्हे यांनी व्यक्त केलेला मुद्दा किंवा उपस्थित केलेला मुद्दा. आता त्याचं प्रकरण असं झालं की अमोल कोल्हे अभिनीत शिवपुत्र संभाजीराजे हे नाटक नाशिककरांनी पाहिलं नाही. म्हणजे या नाटकाचे प्रयोग नाशिकमध्ये ठेवण्यात आलेले होते आणि ते त्या प्रयोगाला नाशिककरांनी प्रतिसाद दिला नाही. आता याचा अर्थ वेगवेगळे, आता एवढाच जर मी मुद्दा तुम्हाला सांगितला तर त्याचे तुम्ही वेगवेगळे अर्थ काढाल की कोणी म्हणेल छत्रपती शंभूराजे जे होते ते सर्व महाराष्ट्राचे होते, मग नाशिककरांनी त्यांच्या महानाट्याला प्रतिसाद न देण्यामागचं कारण काय, हा मुद्दा एक तुमच्याकडून येऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे अमोल कोल्हे ही छत्रपती संभाजीराजे असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील यांची विचारधारा महाराष्ट्रात राज्याराज्यात पोहोचवत आहेत वगैरे वगैरे, हे असे अनेक मुद्दे तुमच्या मनात येतील. त्या मुद्द्यांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. मित्र हो, या व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे की अमोल कोल्हे यांनी अनेक ठिकाणी, म्हणजे त्यांचा पहिला अभिनय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मालिकेत दिसला. शिवाजी महाराजांच्या भूमिकेतच त्यांनी पहिला अभिनय केला. ती मालिका स्टार प्रवाह या खाजगी चॅनेलवर प्रसारित झाली, जेव्हा स्टार प्रवाह ही मालिकेचा शुभारंभच या मालिकेने झाला होता आणि त्यावेळी अमोल कोल्हे हे पहिल्यांदा या भूमिकेत दिसले. त्यानंतर त्यांनी सातत्याने छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजीराजे असतील यांच्या मालिकांमध्ये अभिनय केला आणि मेन रोल केला. शिवाजी महाराजांचा असतील किंवा संभाजीराजांचा असतील.
त्यामुळे त्यांची एक इमेज अशी तयार झाली की त्यांच्यामध्ये लोक शिवाजी महाराज पाहू लागले, संभाजी महाराज पाहू लागले. म्हणजे त्यांच्या योग्यतेची जरी नसले तरी आपण एक व्यक्तीमध्ये देव मानतो असं वगैरे आपली संस्कृती आहे. त्या संस्कृतीनुसार आपण त्यांच्यामध्ये एक आदराचं स्थान, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांका आदराचं स्थान त्यांचं नसलं तर त्यांच्याकडे आपण आदरानं पाहू लागलो. पण नंतर नंतर त्यांच्या पक्षाची ध्येय धोरणे असतील किंवा ह्यांची स्वतःची विचार असतील, ते विचार इतके प्रगल्भ, आता प्रगल्भ म्हणजे एकेरी अवतरण चिन्हातलं बरं, ते इतके प्रगल्भ झाले की आपण काय बोलतोय आणि आपण काय करतोय या दोन्हीतला फरकच त्यांना दिसेनासा झाला. कारण काय करतोय म्हणजे आपण काय बोलतोय, तर बोलतोय कोणाच्या बाजूनं, अशा एका बाजूनं की जी बाजू काळी कुट्ट आहे अशा बाजूनं आपण बोलतोय. दुसरी गोष्ट म्हणजे आपण अभिनय करतोय तो कोणाचा, कुठल्या ह्याचा, लोक आपल्याकडे कुठल्या नजरेने पाहतात हे ते विसरून गेले. त्यांच्या मागे हा वाद लागण्याची कारण हे अलीकडे त्यांनी वक्फ बोर्डाविरोधी जो कायदा आलेला आहे, केंद्र सरकारने जो कायदा केलेला आहे, त्याविरोधी त्यावेळी त्यांनी संसदेत केले भाषण. संसदेत त्यांनी एक आक्रमकपणे भाषण केलं ते वक्फ बोर्ड कायद्याच्या विरोधी. आता कायद्याला विरोध करणं वगैरे वगैरे हे ठीक आहे, प्रत्येकाला तो मी मगाशीच म्हटलं की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, पण कोणाचं समर्थन करावं आणि कसलं समर्थन करावं. यापूर्वी शरद पवारांनी दहशतवादाला धर्म नसतो आणि रंग नसतो, जसा हिरवा दहशतवाद आहे तसा भगवासुद्धा दहशतवाद आहे असं म्हटलं होतं. आता हिरवा दहशतवाद किंवा भगवा दहशतवाद, तर भगवा हा कलर छत्रपती शिवाजी महाराजांच्या ध्वजाचा आहे हे सांगा, आणि हिंदूच्याही ध्वजाचा आहे तो, हे सांगायला काही कोणी ज्योतिष पंडिताची गरज नाही, सर्वसामान्यांना सुद्धा माहिती आहे. मग तुम्ही भगवा हा कलरचा वापर करताना निदान भगव्यातले काही लोक असं जरी उल्लेख केला असता तरी हे सगळ्यांचा अपमान झाला नसता. कारण प्रत्येकाला चांगल्या वाईट गोष्टीला अपवाद असतो. असं नाही की बाबा हिंदूंमध्ये कोणी असं नाही, पण मुस्लिमांइतका दहशतवादी कोणीसुद्धा नाही हे जग मान्य करतं. तुम्ही मान्य करण्याची गरज नाही. तुम्ही एक महाराष्ट्रातला पण, देशातलं तर म्हणतच नाही मी, महाराष्ट्रातला पण एवढासा घटक आहात. तुम्हाला लोक चतुर मानतात, प्रगल्भ मानतात, तरी तुमच्यात ती काही प्रगल्भता दिसली नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. आणि जी काही थोडीफार दिसली ती सुद्धा देशाच्या आणि राज्याच्या वाटोळं करण्यासाठी तुम्ही घालवलीत. तुम्ही एवढे प्रगल्भ, शरद पवारांच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुम्हाला एवढं प्रगल्भ, चतुर वगैरे असं म्हटलं, तुम्ही देशपातळीवरचे नेते आहात खरं तर, पण तुम्हाला आम्ही बारामतीचेच नेते म्हणतो. कारण नरेंद्र मोदी आणि तुमच्यामध्ये एक फरक आहे. नरेंद्र मोदींवर असा आरोप केला जातो की सगळे प्रकल्प जे आहेत महाराष्ट्राचे ते गुजरातला पळवतात.
पण तुमच्यावर आरोप असा होतो की तुम्ही जे काय विकास करता तो बारामतीचा करता. बघा, नरेंद्र मोदी हे त्यांच्या एकट्या मतदारसंघाचा विचार करीत नाही, तर त्यांच्या गुजरात राज्याचा विचार करता आणि तुम्ही महाराष्ट्राचा कधीच विचार करीत नाही, तुम्ही फक्त बारामतीचा विकास करता, विचार करता. हा दोघांमधला फरक आहे. तर आपण मुख्य मुद्द्याकडे येऊया. तर ह्यांनी अतिशय कठोर भूमिका घेतली वक्फ बोर्डाच्या बाजूनं आणि वक्फ बोर्डा कायदा जो आहे त्याच्या विरोधात ती घेतली तर घेतली. आणि त्यांच्या अनेक भाषणं अशी बघितली की ती हिंदू विरोधी भाषणं सरळ सरळ आहेत. तुम्ही कुठल्याही एका जाती धर्माचा पुरस्कार न करणं ही प्रगल्भता असू शकते, पण तुम्ही सगळेच मुस्लिम चांगले असं जेव्हा तुमच्या भाषणातून ते जाणवतं, तुम्ही सरळ सरळ बोलला नाही तरी त्यावेळ प्रश्नचिन्ह उपस्थित राहतं. तुमचे नाटक बघणार हिंदू, तुम्हाला पैसा देणार हिंदू, तुम्हाला मोठं करणार सुद्धा हिंदू, आणि तुम्ही त्यांच्या बाबतीतच असं बोलताय दुसऱ्यांचं लांगुल चालन करून, फक्त काय तर तुमची पक्षाची तशी भूमिका आहे म्हणून. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तुम्ही घराघरात पोहोचवण्याचं काम करता असं जे म्हणताय, ते विचार पोहोचवण्याचं काही काम करीत नाही. तुम्ही तिकिटावर देताय ते. तुम्ही फुकट जेव्हा दाखवाल ना लोकांना प्रयोग, जेव्हा तुम्ही फुकट प्रयोग दाखवाल तेव्हा असं म्हणता येईल की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे किंवा संभाजी महाराजांचे विचार घराघरात पोहोचवताय म्हणून. हे विचार ज्यावेळी शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी महानाट्य केलं होतं आणि त्या काळात महानाट्य त्यांनी उभारलं होतं आणि त्यांनी त्याचे प्रयोग तर जिल्ह्या जिल्ह्यात झाले होते. अतिशय हाऊसफुल प्रयोग, एकेका ठिकाणी 10-10, 15-15 दिवस नाटकाचे प्रयोग चालायचे, तरीसुद्धा लोक हाऊसफुल गर्दी करायचे. त्यांच्यावर तुम्ही असा आळ घेता की बाबा त्यांनी काय केलं, एक तर चुकीचं महानाट्य दाखवलं, दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी काही पैसे देऊन हे महानाट्य दाखवलं, मग त्याच्यात कुठले विचार घराघरापर्यंत पोहोचवण्याचा विषय आला वगैरे वगैरे, असे तुमचे मुद्दे असतात. पण तुमच्या बाबतीत तुमचे ते मुद्दे आड येत नाहीत. तुम्ही तर तिकिटावरच नाटक दाखवता ना की फुकट दाखवता. तर तुमच्यावेळी तो तुम्हाला असं वाटत नाही की आपण पण विचार आहे ते पेड विचार पोचवतो, पेड करून ते विचार घराघरांमध्ये पोचवतो. हे तुम्हाला त्यावेळी तुमचा बाजू कशी ही आहे, चुकीची आहे ते जाणवत नाही, फक्त दुसऱ्याची बाजू जाणवते चुकीची कशी आहे. आता राहता राहिला प्रश्न अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा येण्यासाठी हे प्रकरण आधी काय आहे ते समजून घेऊया. मित्र हो, नाशिकला या संभाजीराजेंवरच्या नाटकाचे काही प्रयोग होते आणि ते प्रयोग ज्याने आयोजित केले होते त्याने आयत्या वेळी असं सांगितलं की या प्रयोगाची तिकीटं जेवढी म्हणावी तेवढी विकली गेली नाही, त्यामुळे हे प्रयोग आम्ही करू शकत नाही, त्यामुळे ते प्रयोग रद्द करण्याची वेळ अमोल कोल्हेंवर आली. त्यानंतर असा मुद्दा झाला की त्यांनी आमची आर्थिक फसवणूक केली वगैरे वगैरे. त्यानंतर दुसरा त्यांचा मुद्दा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा. आम्ही बोलणं माझं असं आम्हाला मान्यच नाही अभिव्यक्ती स्वातंत्र्य, पण तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा म्हणता ज्यावेळी त्यावेळी तुम्हाला तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा कोणीच आणलेली नाही ना. मी एखादं नाटक बघायचं की नाही हा माझा अधिकार आहे, कारण मी पैसे देऊन जाणार असतो, त्यामुळे नाटक बघावं की नाही हा रसिक प्रेक्षकांचा मुद्दा आहे, त्यांच्या हातातला मुद्दा आहे. जसं तुमचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य तुम्हाला जसं ते स्वातंत्र्य तुम्हाला जसं तुमच्यापुरतं मोठं वाटतं तसं त्यांनाही स्वातंत्र्य आहे कुठलं नाटक बघावं कुठलं नाही. त्यामुळे ते नाटक ते बघणार नाही. आता ह्याच्यात तुम्ही छत्रपती संभाजीराजेंना आणि छत्रपती शिवाजी महाराजांना ओढताय या प्रकरणामध्ये, तर असं काही ओढू नका, कारण तुम्ही किती खोटे आहात हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. तुम्ही या गोष्टीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज यांना ओढण्याचं काहीच कारण नाही, कारण त्यांच्यावर अख्खं नाशिक तर सोडाच, पूर्ण महाराष्ट्रही सोडा, पूर्ण देश प्रेम करतो, पूर्ण देश प्रेम करतो. त्यामुळे त्यांना या गोष्टीत ओढू नका. नाशिककरांची भूमिका घेतली ती तुमच्या विरोधी घेतली, त्या नाटकाविरोधीही घेतली नाही किंवा छत्रपती संभाजी राजेंच्या विरोधातही घेतली नाही. आणि तुम्ही म्हणजे अमोल कोल्हे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज नव्हे, ते तर तुम्ही नव्हेच, पण त्या ताकदीचे अभिनेतेही नाहीत तुम्ही. तसं म्हणायला गेलं तर ज्या काळात पूर्वी संत तुकाराम महाराजांवर चित्रपट आला होता, तो चित्रपटगृहात लागला होता जुन्या काळामध्ये, त्यावेळी लोक खरोखरच संत तुकाराम त्या चित्रपटगृहात येणार आहेत जसे काय, तसं लोक चप्पल पण बाहेर थिएटराच्या बाहेर काढून आत जायचे. संत तुकाराम त्या पडद्यावर अवतरले की त्यांना नमस्कार करायचे. तो अभिनेतासुद्धा स्वतःला, त्या अभिनेत्यानं सुद्धा स्वतःला कधी संत तुकाराम समजले नाही, पण तुम्ही मात्र स्वतःला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज समजू लागले. ते जर तुम्ही समजला नसताना तर तुम्ही नाशिककरांच्या भावना समजून घेतल्या असता. तर तुम्ही कधीतरी तुमच्या भूमिकेतून थोडं बाहेर या आणि त्या भूमिकेतच जर राहायचं असेल तर भूमिकेशी प्रामाणिक राहा, आमचं काही म्हणणं नाही. तुम्ही उलट छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारांच्या पाऊल वाटेवर चालत असाल तर अख्ख्या महाराष्ट्रासाठी अभिमानास्पदच बाब आहे. पण तुम्ही तसं चालत नाही ना. तुमच्या पोटात एक आणि ओठात एक असं. आणि एक लक्षात ठेवा, पूर्वी तुम्ही असं लोकांना समजत असाल की काय संसदेत काय बोललो आपण ते लोकांना कुठं काय कळतंय, असा एक चित्रपटातला डायलॉग आहे. तर असं समजू नका, लोकं तुमच्याकडे पाहत आहेत, लोकं तुम्हाला पाहत आहेत. ज्या लोकांनी निवडून दिले ना त्यावेळी हे बोलला असतात ना तुम्ही, तर लोकांनी डिसिजन घेतला असता. त्यावेळी तुम्हाला हिंदू पाहिजेत, बरोबर ना? त्यावेळी तुम्ही असं म्हणत नाही की जसा वक्फ बोर्डाचा जो विरोधी कायदा आहे तो केंद्र सरकारनं मागे घेतलाच पाहिजे असं मतदान तुमच्या वेळी तुम्ही जेव्हा उभे राहता निवडणुकीत तेव्हा बोला बरं. चला, जो काय पराभव होईल त्याला सामोरे जाण्याची माझी तयारी आहे अशी छातीठोकपणे सांगा आणि हे भाषण करा त्यावेळी. बघू तुमच्यात किती हिंमत आहे ती.
जेवढं हिम्मतबाजीनं, जेवढं स्फुरण आणून आपल्या शरीरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील यांचे संवाद तुम्ही चित्रपट किंवा मालिकांमध्ये बोलताना तेवढं स्फुरण आणा आणि निवडणुकीच्या वेळी भाषण करा असं की वक्फ बोर्ड विरोधी जो कायदा केंद्र सरकारने घेतला आहे तो मागे घेण्याचीच गरज आहे. मुस्लिमसुद्धा या देशाचेच घटक आहेत असं हे छातीठोकपणे त्यावेळी बोला. त्यावेळी पूर्ण अगदी सायलेंटली भाषण करता तुम्ही, मग आक्रमकता येते कुठून हो? आक्रमकता येते कुठून? आणि तुमच्या पक्षामध्ये ते ठासून ठासून भरलेले आहे, तुमच्या पक्षामध्ये ते ठासून ठासून भरलेले आहे. जितेंद्र आव्हाड मुंबईतून निवडून यावेत, मग मुस्लिम बहुल भागातून ते उभे राहतात, त्यामुळे मुस्लिमांचं लांगुलचालन करतात. बायको तर केले ब्राह्मण त्यांनी, महत्त्वाचं म्हणजे बरं ती पण केली असतात ना, ती कशाला तुम्हाला ब्राह्मण चालत नाही, मग त्यांची पोरगी कशाला चालते तुम्हाला? मुस्लिमांचीच केली असतात ना मग ती पण, ती नाही करणार तुम्ही. मग तिथं जात धर्म कसे आडवे येतात तुमचे हो? अमोल कोल्हेंची फॅमिली काढा बरं, अमोल कोल्हेंची सगळे सोयरे काढा कोण आहेत तिथे. जातपात स्वतः मानता बरं. एक वेळ सामान्य माणूस कधी जातपात मानत नाही, तो त्यांची मुलगी बघताना कसं घराणं आहे असं बघतो. खूप उदाहरणं आहेत तुम्हाला. झेडपी ज्या ज्यावेळी आंतरजातीय विवाह केल्यानंतर सत्कार करते त्यावेळी कोणी त्याच्यात खूप मोठा धनाढ्य नसतो, ते सामान्य लोक असतात, त्यांच्या ह्याच्यात जातपात नाही, तुमच्यात जातपात येते. हे कधीतरी समाजासमोर येण्याची गरज होती. ती नाशिककरांना तुमची बुरखे फाडले याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि या प्रकरणात यापुढे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करा किंवा छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करा, ती भूमिका तुम्ही करताय, ती भूमिका करताय एवढाच तुमचा आणि त्यांचा संबंध आहे. तुम्ही स्वतःला छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज समजू नका, कृपा करून. एवढाच ह्या व्हिडिओचं प्रयोजन होतं. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.